एकत्र चालवायचं आहे. सगळ्यांना बरोबर घेऊन चालायचं आहे. तुम्ही सर्वांनी निर्भीडपणे या सगळ्या उपाययोजनांचा विचार करा. अवेअरनेस फार गरजेचा आहे. सर्वांनी जागरूकता पाळा. माझी सुद्धा दर महिन्याची किंवा दर पंधरा दिवसाची बैठक तातडीची कधी वाटलं तर माझ्या दोन बैठका सुद्धा आम्ही घेऊ. आम्ही सगळे डिपार्टमेंट बसू. आणि फटाफट याच्यावर निर्णय करू. तुम्ही चिंता करायचं काही कारण नाही. आज मला आनंद या गोष्टीचा आहे. दोन हजार अठराचा प्रोजेक्ट जो मांडला गेला त्याचं आज भूमिपूजन झालं. आणि या ठिकाणी त्या भूमिपूजनचा नारळ फोडला असं समजा आपल्या सर्वांच्या वतीने मी जाहीर करतो. आता चाळीसची आधीची संख्या वाढेल त्याच्यानंतर पुढं अजून परत चाळीसची वाढेल. साहेब म्हटले की माझ्या डोळ्यासकट काही ना काही नवीन घडले साहेब. चांगलं काम करा. आणि तुमच्या डोळ्यासमोर अजून बरंच काही घडेल. ही बिबट सफारी पण मी चालू करेल. फक्त आता आपल्याला कमी झोपायचं जास्त काम करायचंय दोघांनाही. हा हा. कमी झोपायचं जास्त काम करायचं मी आहे. आपल्याला आम्हाला काम करणं आधी हुशार फार आहे. कमी नाहीये पण आता मात्र हात हातात घेऊन काम करू.
सहा महिन्यापासून झोपच नाही.
झोपच नाही हा. म्हणजे शरद सोनवणे निवडणूक निघली जाते तशी झोप गेली सर्वांची. राज्याची झोप गेली. अरे बाकीच्यांसाठी हेलिकॉप्टर भाषण करायला आले पण माझ्यासाठी मला हेलिकॉप्टर घ्यायला आलो हो सचिन. माझ्यासाठी हेलिकॉप्टर. हा काही वेगळी स्पेशालिटी आहे ना शरद सोनवणेमध्ये. वेगळा माणूस आहे ना काहीतरी आपला माणूस आहे. तुम्हाला जी माझी भीती वाटते ना ती मनातून काढा. पण डिसिप्लिन आहे माझ्याकडे शिस्त आहे आपण सगळेजण काम करू. तुम्हालाही कुठेही तुमचा अपमान होणार नाही. तुमचा सन्मान अधिकाऱ्यांचा तुमचा संरक्षण ही माझी नैतिक जबाबदारी आहे. पण ह्या तालुक्यामध्ये एकही बळी जाणार नाही याची काळजी आपण मात्र जास्तीत जास्त घेऊ. एवढंच या निमित्ताने बोलतो आजच्या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो. आणि इथून पुढे कुठलेही शासकीय कार्यक्रम करताना आपण सर्वांनी विचार करून पत्रिका तयार करू. काय काय लोकांना असं वाटतं की कारण नसलं राजकारण केलं. आम्हाला त्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे. आम्हाला सगळ्यांना बरोबर काम करायचं सगळे आपलेच आहे. सुरेश भाऊ आपण सगळी मंडळी सातत्याने हाच विचार करतो. आमच्या अन्य साहेब इथं बसले. एरिगेशन झाले इरिगेशनचं कौतुक करू. त्या बिचाऱ्याने जागा आपल्याला दिली. म्हणजे तो पैसे घेऊन का होईना. पण जागा तर दिली. जागा जर दिली तर आज काय पाहिलं असतं आपण? प्रशांत कडुसकरांनी आपल्या धुमाळ साहेबांना आमचा धन्यवाद सांगा. मी आपल्या डिपार्टमेंटचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि माझ्या
आमदार साहेब अं, त्या खानेवाडीला आज एक बिबट्या पकडलाय तो अतिशय धष्टपुष्ट आहे तो सोडू नये अशी विनंती आहे. एक पोरग वाचलं बारा वर्षाचं मुलगा वाचलं तर तो मुलगा ठार होतो.
ठीक आहे त्याच्यावर. तुम्ही आता आम्हाला नोटेड केलेलं आहे. आम्ही त्याच्यावर विचार करून. ठीक आहे. येस सर thank you धन्यवाद आपल्या सर्वांना. खूप आनंदात राहा सुखात राहा चांगले राहा चांगला विचार करा वाईट विचार करू नका. आणि वाईट काय कोणाला पाठवायचा प्रयत्न करू नका. सगळं चांगलं आलमेल करा. आपल्या मनात पॉझिटिव्ह ठेवा. शिवरायांचे विचार मनामध्ये आणा म्हणजे वाईट विचार मनामध्ये येणार नाही. सुखी राहा आनंदी राहा. जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय जय भीम जय आदिवासी.